स्वागत आहे. एक एक किलोची पॉम्पलेट पॉम्पलेट मासा लाईव्ह दृश्य तुम्हाला उठून दाखवतो. लाईव्ह दृश्य. जँकी जँग लाखाना लाईव्ह दृश्य मासे पकडायचे चालू आहेत. मग आपलं लाईव्ह आबा अर्ध कट करण्यात आलं होतं, त्याला आता आपण पूर्ण करून घेऊ. एक एक किलोचं पॉम्पलेट काय म्हणता हो दादा? एक एक किलोचं पॉम्पलेट त्याला का मासा काढू लागा. एक जण आलेलं आहे, माय काचाला टच करून घे ग, लाईक होईल आपल्या लाईव्हला. उगाच कमेंट करतो एक जण, लगेच दुसरे चालू करते कमेंटला.
मग तुम्ही काही म्हणाला लावा.
नाही पडल मध्ये. हा ते काढवा बेचके आणि बोंबलं तयार. हा बा हातात धरल्या धरल्या. चला पट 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 जॉईनिंग व्हा. आप तुम्हाला लाईव्ह दाखवायचंय मासे पकडायला. लाईव्ह मासे पकडायला आले. एक सेकंदाला एक मच्छी पॉम्पलेट बळू तुवच एक आलं काय म्हणा. हो लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला लाईव्ह दाखवतो मासे पकडायला. तर डबल स्क्रीनला टच करा, आपल्या लाईव्हला लाईक होईल.
तर लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. एक एक किलोचं पॉम्पलेट आणि भळू जर म्हणताल तर अर्धा अर्धा किलोचे भळू आलेले आहेत. डबल स्क्रीनला टच करा म्हणजे आपल्याला लाईक होईल. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येकाची कमेंट वाचली जाईल. तुम्हाला लाईव्ह दाखवतो मासे पकडायला. अर्धा अर्धा एक एक किलोचे पॉम्पलेट. डबल स्क्रीनला टच करा म्हणजे आपल्या लाईव्हला लाईक होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरूच नका. लाईव्ह दृश्य तुम्ही बघू शकता. डबल स्क्रीनला टच म्हणजे आपोआप लाईक होईल. ए पडताल रे, पडताल.
काय बाबा?
एक एक किलोचा भळू तुम्हाला लाईव्ह दाखवतो, थांबा.
ए बाबा, जाय तिकडे. पोरगी
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. डबल स्क्रीनला टच करा मित्रांनो, म्हणजे लाईक होईल. अरुण गेमर तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती.
मासे खायचं काय?
बापासाठी घेऊन आली पाहिजे तू इकडून आणलं तुम्ही
अर्धा किलोचं पॉम्पलेट
आपण
धर त्याला, धर त्याला याच्या बाबा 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 याच्या बाहेर येतो त्याला उभं धर.
तुला तुझ्या गळ्याला पडले
हे बघू शकता
बाम. अरुण गेमर
रविवार स्पेशल.
नाही नाही
आपट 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 पिशवी धर रे त्याच्या,
निघतलं निघतलं.
धर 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 धर, गाठ मार गाठ मार मार गाठ.
लय पावसाळी चालू का मार. आपल्या इथून जात आहे. हा
लाईव्ह मासे पकडायलेले तुम्ही बघू शकता. एक एक किलोचं पॉम्पलेट आणि भळू. हे असं वरच्या बाजूला तळ आहे.
इकडं बघा.
तुम्ही कशानं धरले तर?
नाही.
तुम्ही कशानं धरलेत?
जाळ्यानं.
अबा बाबा बाबा बाबा.
त्याला दिले तो कुठे चालले? म्हातारा बस. ए बाबा,
रविवार स्पेशल. ए अरे अंगावर येईल काटा हाणील ना, काटा हाणील.
माझे बघा स्पेशल बाबा जायचं करते ह्याला पप्पाला.
तू कोणला घेतलेस?
अय शेतकरी मासा निघालाय.